सुरेगाव रस्ता येथे पाण्यासाठी सरपंचांसह सदस्यांना ग्रामपंचायतीत कोंडले, महिलांचा हंडा मोर्चा व ठिय्या आंदोलन. सध्या लवकरच उन्हाळ्याची चाहूल लागली आहे. तालुक्यात अनेक ठिकाणी पाणी प्रश्न गंभीर बनला आहे. त्यातच येवला तालुक्यातील सुरेगाव रस्ता येथे पाणी प्रश्न पेटला असून पाण्यासाठी ग्रामस्थ महिला आक्रमक झाल्या आहेत. हंडे घेऊन महिलांनी मोर्चा काढत ग्रामपंचायत कार्यालयापुढे ठिय्या मांडला असून यासाठी संतप्त महिलांनी सरपंचांसह सदस्यांना ग्रामपंचायतीमध्ये कोंडल्याची घटना घडली. गावात अडतीस गाव पाणीपुरवठा योजना असूनही महिन्यातून दोन वेळा पाणी मिळत आहे. पाण्यासाठी नऊ लाख रुपयांचा निधी मिळाला असता या निधीतून कामे न करता बिल काढून घेतल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. एक दिवसाआड पाणी मिळावे, ग्रामसेवकांनी येऊन आश्वासन देत नाहीत तोपर्यंत हंडा मोर्चा ठिय्या आंदोलन सुरू ठेवण्याची भूमिका या आंदोलनकर्त्यांनी घेतली. ताबडतोब दखल घ्यावी अशी मागणी करण्यात आली. Star two Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
ठिकाणी रस्ते सुरेगावमधील सर्व महिला हंडा मोर्चा घेऊन ग्रामपंचायत रस्ते सुरेगाव येथे आलेले आहेत. गेल्या दहा ते बारा दिवसा मिळून एकदा पाणी येतं, महिन्यातून दोनदा पाणी येतं, ते पाणी पुरेसं नाही राहत. त्यानंतर त्या पाण्याची तरतूद म्हणून शासनाने नऊ लाख रुपये या ग्रामपंचायतला दिलेले होते. त्याच्यात विहीर सायपन ब- केलेली होती, ती अद्यापपर्यंत झालेली नाही. परंतु ग्रामपंचायतमध्ये खर्च करून खर्च दाखवून पैसे काढून घेण्यात आलेले आहे. तरी त्या पाण्याचा हिशोब, त्या नळ विहिरीचा पाईपलाईनचा हिशोब आणि या नळधारकांचा हिशोब या ग्रामपंचायतने दिला पाहिजे, असं या आमच्या सर्वांचं म्हणणं आहे. आणि ते दिल्याशिवाय आम्ही या ग्रामपंचायतमध्ये सरपंच यांना कोण सरपंच सदस्य यांना कोंडून घेतलेलं आहे. जोपर्यंत आम्हाला प्रशासकीय अधिकारी येऊन याचा हिशोब देत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही किंवा यांना सोडणार नाही.